काते साहेब यांचा सन्मान आदरणीय सचिनजी मोरे हे करतील.
कोपरा बघा, कोपरा रक्षक विराज राणे, बलदंड शरीरयष्टीचा खेळाडू. मध्यरक्षक sanket bankar राष्ट्रीय खेळाडू. रायगड जिल्ह्याला श्रीकृष्ण करंडक मिळवून देण्याचा त्यामध्ये महत्वाचा वाटा असलेला हाच तो खेळाडू निघालाय चढाईसाठी. रसिकांच्या गळ्यातील ताईत अर्थात prashant jadhav हा सागर आहे, हा महासागर आहे. चढाई करेल 3 नंबरची जर्सी परिधान केलेला prashant jadhav. पायात धुमचक्री वादळ असलेला असा हा वादळ.
सागर डाके यांनी ग्राउंडवर स्टेज जवळ यायचं. सागर डाके.
त्याला प्रत्युत्तर जय बजरंग रोहा.
कृपया कोणी बॅरिकेडेडवर चढायचं नाहीये. बॅरिकेडवर चढू नका, बसू नका, सर्वांना विनंती आहे. खाली बसा सर्व.
बोनस मिळवतोय. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला samadhan more ही सुद्धा एक्सप्रेस आहे पांडवादेवी रायवाडी संघाची.
समोरील कॅमेऱ्याच्या समोर असणारे प्रेक्षक वर्ग, त्यांना विनंती आहे की तिथून कृपया त्यांनी बाजूला व्हायचं आहे. समोरील कॅमेऱ्याच्या समोर असणारे सर्व प्रेक्षक वर्ग, त्यांना कृपया विनंती आहे की त्यांनी तिथून बाजूला व्हायचं आहे.
स्वयंभू भागसई संघ आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे. चला शेवटचा मिनिट आपल्याला एका मिनिटात जर आपण हजर राहिलात नाही तर या स्पर्धेतून आपल्याला बाहेर निघावं लागेल, विनंती आहे. चला व्यासपीठावर प्रचंड गर्दी झालेली आहे. prashant jadhav चढाई करतोय आणि रोखला गेलाय वारू. काय क्षेत्ररक्षण केलं prashant jadhav याला थांबवलं. सुंदर हो. जय बजरंग रोहा. सुरुवात तर छान आहे. चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. 3-0 असा गुणफलक झगमगतोय जय बजरंग रोहा संघाचा.
नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची. रयतेचा राजा आम्ही हात रतायाच, जिकत नाही जबर तवर झुंजत राहायचं. चढाई करतोय, उभा टाकलाय केदारलाल आणि रोखला गेलाय वारू. जय बजरंग रोहा. घना शेवटचा मिनिट बाकी. भासे संघ
कसला पुढे हा कसला पॅकेट देऊ? नाही, माझ्याकडे नाही, दोन्ही पण तोच घेतलाय. मी का खाऊ?
Samadhan more, शांत स्वभावाचा खेळाडू, दिलेला निर्णय मान्य करणारा, परंतु आज मैदानावर काय खेळी करेल. चढाईसाठी विराज चढाई करतोय पांडवादेवी रायवाडीच्या प्रांगणात.
आपले रोहा तालुक्यातील प्रसिद्ध क्रिकेटपटू आणि आमचे मित्र भाऊ शेलार यांचं स्वागत मी अनिलजी गरजाळे, भारतीय जनता युवा मोर्चा रोहा शहर अध्यक्ष अनिलजी गरजाळे यांना विनंती करतो की त्यांचं त्यांनी स्वागत करायचं आहे.
उद्या सुवर्णा नाईट कुठं सचिनचा फॉर्म भरायला लागतो आता, माहिती आहे काय? पाचशे नाईट नाही तसं जमणार. पाचशे नाईट कुठं मला वाटलं सेकंड एक वेळ जमले असते. सेकंडवाल्याला सांगून आलं तर मग सेकंडवाल्यांची चेंज घेऊ. सेकंडला जाऊ शकतो मी. पाचशे नाईटला कसं जाऊ मी? सेकंड ह्याचे असेल बघ, तेजस.
ग्राउंड नंबर 1 वर स्वयंभू भासई. चला मित्रांनो, सहकार्य करा.
स्वयंभू भातसई संघ वारंवार पुकारा करतोय मित्रांनो. चला चढाईसाठी पुन्हा एकदा अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी निघालाय prashant jadhav. आणि पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण झालंय. ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला असं म्हणतात, हे प्रत्यक्षित आपण पाहत आहात.
हॅलो हॅलो. बळीराजा संघटनेचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलजी मोरे यांचं इथे आपण स्वागत करत आहोत. अमितजी घाग युवा मंच यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत. मी विनंती करतो की विलासजी डाके त्यांना सन्मानित करतील. बळीराजा फाउंडेशन चे अध्यक्ष.
स्वयंभू भासई काही संघ फी भरून मला वाटतंय बाहेर जातात की काय. हो, तिसरा पुकार दिलेला आहे. चला विनाविलंब या. 2-5. रसिकांना तुम्हाला सांगतोय, पांडवादेवी रायवाडी संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उचलतो. गुणफलक बदलेल. 3 गुणांची आघाडी. उभा ठाकला समोर, मात्र जेरबंद करत असताना do or die. आता मात्र आपल्याला टच पॉइंट मिळवावं लागेल किंवा बोनस पॉइंट मिळवावं लागेल. परंतु क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत जय बजरंग रोहाचा विजयाचा आलेख मी पाहिलाय. चुकीला माफी नाही आहे. भुतकल्यात पडलाय पांडवादेवी रायवाडी संघ. 2-7, 5 गुणांची आघाडी मैदानावर पाहायला मिळेल जय बजरंग रोहा संघाची.
मैदानात सेट होतोय जय बजरंग रोहा संघ, परंतु कमालीचा संघर्ष करावा लागेल, झोकून द्यावा लागेल पांडवादेवी रायवाडी संघाला. माणसानं कसं समुद्रासारखं अथांग असावं, ना भरतीचा माज ना ओटीची लाज, असा प्रत्येक खेळाडूनं स्वतःला बनवला पाहिजे. संकेत बनकर एक अनुभवी खेळाडू आहे, त्याला साथ देतोय Kedar Lal. Do or die. Kedarlal कोपरारक्षकाच्या भूमिकेत संकेत बनकर जेरबंद करू शकेल एवढी ताकद या खेळाडूमध्ये आहे. वादळ निर्माण करण्याची सामर्थ्य या खेळाडूमध्ये आम्ही म्हटलं. आणि हाच तो केदार, सॉरी संकेत बनकरनी बघा उभा ठाकला भिंतीप्रमाणे आणि सुपर टॅकल झाली. 2 गुण मिळालेले आहेत. आणि सफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफल ना हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ के मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असा हा खेळ मैदानावर. संयम पुन्हा आहे, चढाईसाठी निघालाय viraj patil, चढाई करतोय राऊंड नंबर 2 वर. 7-4, 4-7 असा गुणफलक मैदानावर पाहायला मिळतोय.
वीस वाल वीस वाल.
गेला नाही दिला.
त्याने अंदाज केला. काय घ्या लावला.
नाही तर गेला असतो समोर.
हॅलो.
हॅलो, थोड्याच वेळामध्ये येथे युवा नेते ललित शेठ पाटील तथा राजेशजी मापारा उपस्थित राहणार आहेत. मैदानासमोर रस्त्यामध्ये ज्या गाड्या आहेत कृपया त्या काढून घ्यायच्या आहेत. मान्यवरांच्या गाड्यांना येण्यासाठी जागा करायची आहे. TV7 Maharashtra, TV7 Marathi Maharashtra न्यूजचे संपादक श्री राकेशजी मोरे हे कुठे जे इथं कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. श्री राकेशजी मोरे कृपया आपण स्टेजवर यायचं आहे.
सामान्यातून घडलेला नेता, रोह्याचा प्रेरणादायी चेहरा अमित घाग आणि त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून साकारलेली ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा.
TV7 Marathi Maharashtra न्यूजचे संपादक राकेशजी मोरे कृपया आपण स्टेजवर यायचं आहे.
साधेपणा, प्रामाणिक मेहनत आणि सामान्य माणसाशी जुळलेली नाल यामुळे रोहा तालुक्याचा थर्ड रेड do or die, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचं सुरू.
राकेशजी मोरे आपले आपण
काय कडवी झुंज देते हो जय बजरंग रोहा. छान.
छान छान, काय पदलालित्य छान आहे हो. जय बजरंग रोहा.
TV7 Marathi Maharashtra न्यूजचे संपादक श्री राकेशजी मोरे.
विराज राणे उभा ठाकला.
मी
मी म्हटलं
इथे उपस्थित आहेत. मी विनंती करेन राकेश मोरे यांचा सन्मान करायचा आहे.
पूर्ण नाही झाला.
थोड्याच वेळामध्ये मान्यवर ललित शेठ पाटील तथा राजेशजी मापारा इथं उपस्थित राहणार आहेत. कृपया इथे ग्राउंड मधील पब्लिकला विनंती आहे की आपण त्यांना येण्यासाठी जागा करून द्यायची आहे.
हॅलो, रसिकांसाठी खुश खबर आहे. दुसऱ्या फेरीला सुरुवात होते आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना ग्राउंड नंबर 2 वर टीबीएम कारावी नवतरुण तलाघर. पहिला पुकार, दुसऱ्या फेरीचा पहिला सामना ग्राउंड नंबर 2 वर. तर ग्राउंड नंबर 1 वर झुंजार कणे सापया वरसगाव. आपल्याला सुद्धा पहिला पुकार, आपण जयत राहायचं. धन्यवाद.
मधील पब्लिकला विनंती आहे, कृपया मान्यवरांसाठी रस्ता करायचा आहे, कृपया रस्ता द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टी रायगडचे युवा नेते ललित शेठ पाटील, सन्मान्य आमदार रवी शेठ पाटील यांचे चिरंजीव इथे उपस्थित राहिलेले आहेत. मी विनंती करेन त्यांना की आपण स्टेजवरती यायचं आहे. स्टेजवर कृपया जागा करून द्यायची आहे. स्टेजवरची गर्दी कमी करायची आहे. तथा आमचे मार्गदर्शक राजेश, आमचे मित्र तथा सरपंच कुणालजी पाटील इथे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत.
कमबॅक केलाय. मान्यवरांचं शुभागमन या स्पर्धेला होत आहे. काही सामना चालू आहे. 8-10, 2 गुणांची आघाडी आता मात्र गुणाकडे आहे. पांडवादेवी रायवाडी जबरदस्त.
डॅश केलाय prashant jadhav आणि समाधान मोरेच्या.
मातृछाया डेकोरेटर्स श्री अक्षय भिंगारे यांचं सुद्धा सहर्ष स्वागत.
काही परिस्थिती होती आणि काय झालं, होत्याच नव्हतं व्हायला वेळ लागत नाही मित्रांनो. जी आघाडी जय बजरंग रोहाची होती ती आघाडी आता पांडवादेवी रायवाडीची झाली, परंतु जय बजरंग रोहा माघार घेणार नाही. ही आघाडी मोडून काढू शकेल एवढी ताकद, एवढं सामर्थ्य जय बजरंग रोहा संघात आहे. MH 06 CK 5482 ही गाडी स्वागत कक्षाच्या समोर लावलेल्या बाजूला घ्या, विनंती आहे. हँडल लॉक आहे. MH 06 BK 4711. कुणाच्या गाड्या आहेत त्यांनी आपल्या बाजूला करा, धन्यवाद. शेवटचा मिनिट बाकी. 8-13, 13-8. Prashant जाधवचा दहशत दरारा कायम. MH 06 CK 3638 ही सुद्धा गाडी बाजूला करायची. विराज चढाई करतोय, मात्र एक गुण. पुन्हा एकदा चढाईसाठी थर्ड रेड samadhan more. 9-13, 13-9. काही सेकंदाचा खेळ बाकी मैदानावर. चुरशीची लढत झाली. ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला असा हा. आणि समोर उभा ठाकलाय अलिबागची अभेद्य भिंत विराज राणे. बघा शरीरयष्टी, प्रत्येकाने अशी शरीरयष्टी कमवली मित्रांनो. रायगड जिल्ह्याचा संघ कसा बलाढ्य दिसेल. धन्यवाद. विजय संघाचा अभिनंदन.